नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने येथे वरणफळ रेसिपी पाहणार आहोत. यामध्ये आपण सर्व डाळीचा समावेश करणार आहोत, त्याबरोबर मेथीची भाजीसुद्धा आपण यामध्ये ॲड करणार आहोत. यापूर्वी तुम्ही या पद्धतीने वरणफळ रेसिपी कधीही केली नसेल. या कडाक्याच्या थंडीमध्ये गरमागरम असा रात्रीचा बेत जर करायचा असेल तर वरणफळ रेसिपी अगदी साधी सोपी आणि सगळ्यांच्या आवडती अशी आहे. घरामध्ये असं कोणीही नसतं की ज्याला वरणफळ रेसिपी आवडत नाही. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. रेसिपीसाठी येथे सर्वप्रथम मी सगळ्या प्रकारच्या डाळी काढून घेतलेल्या आहेत. हे पहा, अर्धा वाटी हरभरा डाळ, एक वाटी मूग डाळ, अर्धा वाटी तूर डाळ, अर्धा वाटी उडीद डाळ, अर्धा वाटी मठाची डाळ येथे घेतलेली आहे आणि एक वाटीच्या प्रमाणात मसूर डाळ येथे काढून घेतली. तुमच्याकडे जेवढ्या असतील तेवढ्या डाळ सर्वप्रथम काढून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला ह्या 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. डाळीवरची पॉलिश जाईपर्यंत डाळी येथे आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. हे पहा, या छोट्या वाटीच्या प्रमाणे मी डाळी येथे 1 ते अर्ध्या वाटीने मोजून घेतलेल्या आहेत. आता 2 लिटरचा कुकर गॅसवर ठेवला, त्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलं. त्यानंतर 1 चमचा चवीप्रमाणे मीठ येथे मी घालून घेतलं. त्यानंतर धुवून घेतलेल्या सर्व डाळी आपल्याला यामध्ये घालून कुकरचं झाकण बंद करून डाळ शिजेपर्यंत म्हणजे 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकर होईपर्यंत येथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं. एक डिश घेतला मोठा, त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालून घ्यायची. अर्धा चमच्याच्या प्रमाणात येथे मी मीठ घालून घेत आहे. हळदीमुळे आपल्या पिठाला छान असा रंग येतो आणि मिठाने चव येते. पीठ मळण्याकरता 1 ग्लास पाणी काढून घेतलं. नंतर एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेऊन आपल्याला आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला हे कोरडं मिक्स करायचं आहे, म्हणजे आपण जे मीठ आणि हळद मिक्स केले आहे ते यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होईल. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने फक्त 4 चपात्या होतील एवढं पीठ येथे मी मळून घेतलं. आता पिठावर एक पळी तेल घालून आपल्याला छान असं मऊ करून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ छान भिजलं जातं आणि चकल्याही छान तयार होतात. हे पहा, आता हे झाकून 15 मिनिटं म्हणजे कुकर होईपर्यंत आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं. कुकरच्या छान अशा 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्यानंतर कुकर थंड होईपर्यंत हे पहा, येथे मी ठेचा करून घेतला. यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे, अद्रक घालून घेतलं आणि हा ठेचा करून घेतला. कोथिंबीर धुवून येथे कट करून घेतलेले आहे. लसूण पाकळ्या फोडणीसाठी येथे 10 कट करून घेतल्या.
एक वाटी मेथी येथे मी निवडून धुवून अशी घेतलेली आहे. हे पहा, स्वच्छ करून ठेवली आहे. त्यानंतर आता कुकर थंड झाल्यावर हे पहा, डाळ अतिशय छान अशी आपली येथे शिजली गेली आहे. म्हणजे डाळीचा छान असा गाळ झालेला आहे. हे पहा, आता आपल्याला डाळ थोडीशी हटून घ्यायची आहे. येथे मी चमच्याच्या साहाय्याने छान अशी डाळ हटून घेतली आहे. हे पहा, आता डाळीमध्ये पाणी टाकण्यासाठी येथे मी परत एक तांब्या पाणी छान असं कोमट करून या डाळीमध्ये घालून घेतलं, म्हणजे आपली डाळ छान अशी पातळ होईल. आता पुन्हा कुकर स्वच्छ करून आपल्याला गॅसवर ठेवायचा. त्यामध्ये 4 पळ्या तेल घातलं, 1 चमचा मोहरी घातली, मोहरी छान तडतडली. फोडणीसाठी लसूण पाकळ्या घालून घेतल्या. नंतर 1 चमचा जिरे घातले, कट करून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर 1 चमचा हळद पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आपण लगेच येथे टाकून घेणार आहोत. त्यामुळे आपले टोमॅटो झटपट असं मऊ होतं आणि छान असं शिजलं जातं. आता करून घेतलेल्या ठेच्यामधून 1 चमचा ठेचा येथे मी घालून घेतला. त्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर येथे मी घालून घेतली. कोथिंबीर आणि ठेचा यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. 1 चमचा हिंग येथे घालून घेतलं. सर्व फोडणी आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला यामध्ये शिजून घेतलेली डाळ येथे घालून घ्यायची. सर्व डाळ येथे मी घालून घेतली. हे पहा, या पद्धतीने आपलं वरणफळासाठीचं वरण तयार झालं. याला एक उकळी आल्यानंतर आपण धुवून घेतलेली मेथी यामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. मेथीमुळे अतिशय अप्रतिम अशी चव वरणफळाला येते. तुम्ही 2 चमचे नक्कीच जास्त खाता तर मेथी नक्की टाकून पहा. हे पहा, येथे आता आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. एक आपल्याला साधारणतः चपातीपेक्षा कमी आकाराचा उंडा घेऊन दोन्ही बाजूला पीठ लावून घ्यायचं. त्यानंतर पातळ अशी चपाती आपल्याला येथे लाटून घ्यायची आहे. या चपातीला तेल न लावता गावाकडच्या पद्धतीने आपण ही साधी चपाती येथे तयार करून घेणार आहोत. दोन्ही बाजूवर लाटून अतिशय पातळ अशी चपाती आपण येथे तयार करून घेतली. आता एक फिरकीचा चमचा घेऊन आपल्याला कापण्या किंवा शंकरपाळे जसे तयार करतो त्याच पद्धतीने याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला चकल्या लहान मोठ्या कशा हव्या आहेत त्यानुसार उभ्या कट करून घ्यायच्या. नंतर पोळपाट आडवा करून आता आपल्याला ह्या आडव्या कट करून घ्यायच्या आहेत. हे पहा, येथे मी जास्त मोठ्याही नाही आणि जास्त बारीकही नाही, मध्यम आकाराच्या कट करून घेतल्या आहेत. या पद्धतीने सर्व चकल्या कट करून घेतल्या. आता हाताने सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, परंतु यापेक्षा सोपी पद्धत पोळपाट कुकरच्या वरती धरायच्या आणि हाताने ह्या पटापट सगळ्या खाली करून घ्यायचा किंवा पोळपाटावर जमा करून आपण अशा हाताने उचलून सुद्धा टाकू शकता. आता येथे वरणफळाला एक छान उकळी आल्यानंतरच आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ह्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या.
आपली येथे एकही चकली एकमेकाला चिकटलेली नाही, सगळ्या अगदी मोकळ्या सुटसुटीत अशा झालेल्या आहेत. आता घरी केलेला गरम मसाला पावडर अर्धा चमचा येथे मी घालून घेत आहे. त्यानंतर 1 चमचा कसुरी मेथी येथे मी चुरगळून घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही आवडत तर नाही घातलं तरी चालेल, परंतु गरम मसाला आणि कस्तुरी मेथीमुळं याला छान अशी चव येते. आता थोड्या वेळ वाफेवर झाल्यानंतर आपल्याला ह्या गरमागरम अशा वाढून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण ह्या वाढून सगळ्यांना सर्व करू शकतो. घरभर अतिशय सुंदर असा याचा वास सुटलेला आहे आणि रात्रीच्या जेवणाचा अगदी उत्तम बेत आपण येथे तयार केलेला आहे. तर घरामध्ये सगळ्यांना हा बेत अतिशय आवडीचा असा आहे. अतिशय गरमागरम आणि हलका फुलका हा बेत नक्की करून पहा. तुम्हाला जर आजची माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.